भिवंडीच्या ओबीसी मेळाव्यामध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी अत्यंत तिखट शब्दात जरांगेंवर टीका केली. तर जरांगेंसमोर आणखीन किती झुकणार असा थेट सवाल भुजबळांनी शिंदे सरकारला विचारलाय. त्यामुळे आता हा वाद शमण्याऐवजी आणखीन पेटणार की काय अशी चर्चाही सुरू झाली आहे. आज छगन भुजबळ यांच्या सभेमध्ये त्यांनी मनोज जरांगेंवर जोरदार टीका केलेली आहे. जरांगेंसमोर सरकार किती झुकणार अशा शब्दात सरकारला देखील त्यांनी घरचा आहेर दिलाय.
वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा, काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ, बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी, आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही. सरकारला मला सांगायचं आहे, अरे किती आपण झुकणार आहोत त्याच्या पाठीमागे. जरांगे जरांगे जरांगे, हा? महात्मा गांधींच्या पुढे जसं पूर्वी जायचे व्हाईसरॉय भेटायला, त्यांनी उपोषण केल्यानंतर त्याप्रमाणे आमचे लोक जात आहेत, त्याच्या पाया पडतात, त्याला विनंती करतात, डोक्यावर चढवतात. काय नाटक आहे हे? लोकशाही आहे का लोकशाहीची थट्टा आहे ही? सरकारला कोणी धमकी देतो, आम्हाला धमकी देतोय, पोलिसांना मारहाण करतो आहोत आणि आम्ही त्यांना सलाम करायला तिथे जातो आहोत.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.